हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण या भागामध्ये बघणार आहोत पोश्चर याविषयी माहिती. आपल्या शरीराचं पोश्चर कसं असावं, आपली अंगस्थिती कशी असावी, शारीरिक स्थिती आपली बसताना, झोपताना, कामं करताना, वजन उचलताना कशी असली पाहिजे. कारण हे पोश्चर जर चांगलं असेल तर आपल्याला कामं करताना, वजन उचलताना दुखापती होत नाहीत. हे पोश्चर चांगलं नसेल तर आपले स्नायू कमकुवत राहतात आणि त्यामुळे आपल्याला दुखापत होते, वेदना होतात. बऱ्याच जणांना कंबरदुखी, पाठदुखीला सामोरं जावं लागतं. या पोश्चरचे दोन प्रकार आहेत. एक डायनामिक पोश्चर आहे, एक आहे स्टॅटिक पोश्चर. डायनामिक पोश्चर म्हणजे मुव्हिंग स्थितीमध्ये आपण पळताना, वजन उचलताना, चालताना आपल्या शरीराची स्थिती आपण कशी ठेवतो ते आहे डायनामिक पोश्चर. आणि स्टॅटिक पोश्चर म्हणजे जेव्हा आपण बसलेलो आहोत, उभे आहोत आणि झोपलेलो आहोत, अशा स्थितीमध्ये आपण आपल्या शरीराची स्थिती कशी ठेवतो ते आहे स्टॅटिक पोश्चर. आणि आपलं हे पोश्चर, अंगस्थिती ही पूर्ण पाठीच्या कण्यावर अवलंबून असते. आता इमेजमध्ये बघा, पाठीचा कणा तुम्हाला दिसतो आहे. त्यामध्ये नैसर्गिक तीन बाक त्याला आहेत. एक बाक आहे, कर्व आहे, तो मानेमध्ये आहे. दुसरा आहे तो पाठीच्या मध्यामध्ये आहे आणि तिसरा कर्व जो आहे तो लोअर बॅकला आहे. हे तीन कर्व. पण आपलं पोश्चर जर व्यवस्थित नसेल तर हे जे नैसर्गिक बाक आहेत ते वाढतात किंवा कमी तरी होतात. मग त्यामुळे आपल्याला बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं. बऱ्याच जणांना पाठदुखी होऊ शकते, बऱ्याच जणांचं पोट समोर येऊ शकतं, उठताना झोपताना त्रास होतात. म्हणून आपलं पोश्चर आपल्याला नीट कसं करता येईल आणि हे पोश्चर बिघडू नये म्हणून आपण चालताना कसं चालायचं, बसताना कसं बसायचं, झोपताना आपण कशी काळजी घ्यायची, वजन उचलताना आपण काय काळजी घ्यायची, हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. पुढचा भाग मी आपल्याला इमेजद्वारे स्पष्ट करून सांगणार आहे. प्रत्येक गोष्ट स्पष्ट करताना मी त्याची इमेज तुम्हाला दाखवते आहे. ती इमेज बघून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कसं बसायचं आहे, कसं उठायचं आहे, कसं झोपायचं आहे, वजन उचलताना काय काळजी घ्यायची आहे. चला तर मग बघूया इमेजद्वारे पुढची माहिती.
या इमेजमध्ये चार स्थिती दिसतात. पहिल्या स्थितीमध्ये कमरेचा भाग जास्त वाढलेला आहे, त्यामुळे पोट पुढे येतं. दुसऱ्या स्थितीमध्ये पाठीचा भाग वरती आला आहे, कुबड आलेला आहे. तिसऱ्या भागामध्ये मान पुढे गेलेली आहे आणि चौथ्या स्थितीमध्ये ही योग्य पोश्चर आहे, अंगस्थिती अगदी योग्य आहे. मध्यरेषा जर कल्पित रेषा जर काढली तर ती शरीराच्या मध्यामधून जाताना आपल्याला दिसते आहे. तरी अशी आपली स्थिती असली पाहिजे. म्हणजे पाठीचं कुबडही नको, डोकंही खाली नको, तर कमरेचा भागसुद्धा आत गेलेला नको. तर अशी स्थिती ही योग्य स्थिती समजली जाते.
आता उभं कसं राहायचं? या पिक्चरमध्ये, या इमेजमध्ये तुम्हाला योग्य पद्धत आणि अयोग्य पद्धत दाखवलेली आहे. बराच वेळ जर उभं राहायचं असेल, कुठे बस स्टँडला उभं राहावं लागतं, कुठं रेल्वे स्टेशनला उभं राहावं लागतं, काही काम करताना उभं राहावं लागतं, किचन ओट्याजवळ उभं राहावं लागतं. अशावेळी दोन्ही पाय सरळ ठेवून जर उभं राहिलं तर कमरेवर जास्त ताण येतो. म्हणून तसं उभं न राहता एका पायाखाली छोटासा स्टूल किंवा पाट घ्यावा, त्यावर आपला पाय ठेवावा, म्हणजे आपली कंबर व्यवस्थित राहते, मणके व्यवस्थित राहतात आणि कमरेवर जास्त ताण येत नाही आणि कंबरदुखी होत नाही. या इमेजमध्ये बघा आपल्याला कसं बसायचं हे सांगितलेलं आहे. तुमचे पाय जमिनीला टेकलेले असले पाहिजेत. तर तीन स्थिती दाखवलेल्या आहेत. पहिल्या स्थितीमध्ये बघा जमिनीला पाय पुरत नाहीत म्हणून पायाखाली उशी घेतलेली आहे. शेवटच्या इमेजमध्ये उंची जास्त आहे म्हणून सीटखाली थोडी उशी घेतलेली आहे आणि मधली जी स्थिती आहे ते पाय पण व्यवस्थित आहेत, जमिनीला टेकलेले आहेत आणि सीट पण जमिनीला व्यवस्थित टेकलं आहे आणि पाठीचा कणा पूर्ण सरळ आहे. या स्थितीमध्ये जर बसलं तर आपल्याला पाठदुखी होत नाही. या इमेजमध्ये बघा चूक आणि बरोबर बसण्याची स्थिती सांगितलेली आहे. पहिल्या स्थितीमध्ये पाय जमिनीला टेकलेले आहेत, पाठीचा कणा एकदम ताट आहे. दुसऱ्या इमेजमध्ये बघा पाठीचा कमरेचा भाग जो आहे तो बाहेरच्या बाजूला आलेला आहे आणि तिसऱ्या इमेजमध्ये कमरेचा भाग आतल्या साईडला गेलेला आहे. त्यामुळे काय होतं, इथे जे मणके आहेत त्याची जी खुर्ची आहेत त्याच्यावर दाब पडतो, चकती खराब होते, मग म्हणतात की मणके झिजलेत वगैरे, ते सगळे या आपल्या बसण्याच्या स्थितीमुळे होतं. म्हणून आपली बसण्याची स्थिती ही योग्य असली पाहिजे. या इमेजमध्ये बघा बसण्याची स्थिती कशी आहे, पाठ कशी टेकलेली आहे, पूर्ण कंबर मागे जर गेली असेल तर पाठीचा कणा ताट राहिला असता. ही प्रॉपर पोझिशन बसण्याची नाही आहे, म्हणून मग इथे कमरेलाही दुखू शकतं, पाठीत दुखू शकतं, मानेतसुद्धा दुखू शकतं. म्हणून बसलं आपण योग्य त्या स्थितीत बसलं पाहिजे. आता झोपताना आपली स्थिती कशी असली पाहिजे? बऱ्याच जणांना पाठीवर झोपायला आवडतं, काही जणांना कुशीवर झोपायला आवडतं, काही जणांना पोटावर झोपायला आवडतं. आता कुशीवर झोपताना कशी काळजी घेणार बघा. कुशीवर झोपताना डोक्याखाली उशी घेतलेली आहे आणि दोन्ही पायाच्या मध्ये उशी घेतलेली आहे, त्यामुळे नितंबास्थींचा समतोल साधला गेलेला आहे, त्यामुळे कणा ताणल्या जात नाही आहे आणि मग कमरेला सपोर्ट मिळतो आणि कंबरदुखी होत नाही. या इमेजमध्ये बघा ज्यांना पाठीवर झोपायची सवय असते त्यांनी सरळ पाय लांब करून जर झोपलं तर पाठीला त्रास होऊ शकतो, कमरेला त्रास होऊ शकतो. म्हणून मानेखाली उशी घेतलेली आहे आणि गुडघ्याखालीसुद्धा उशी घेतलेली आहे, त्यामुळे पाठीच्या कण्यावर आपल्या पूर्ण मणक्यावर ताण येत नाही आणि म्हणून असं झोपताना आपल्या पायाखाली उशी घ्यावी आणि आपल्या मानेखाली छोटीशी उशी घ्यावी. त्यानंतर त्यांना पोटावर झोपायची सवय असते, त्यांनी पहिल्या स्थितीमध्ये बघा पोटावर झोपलं तर काय होतं, उशी न घेता झोपलेलं आहे. दुसऱ्या स्थितीमध्ये बघा डोक्याखाली उशी आहे आणि गुडघ्याच्या खालीसुद्धा उशी घेतलेली आहे, पाठीचा कणा सरळ राहिलेला आहे, त्यामुळे पोटावर झोपायचं असेल तर आपल्याला अशी गुडघ्याखाली उशी घेता येईल.
आता ही इमेज बघा, यामध्ये बाळाला वाकून उचलत आहे, पण ही अयोग्य पद्धत आहे. इथे कंबर कशी आहे बघा, पाठ कशी आहे बघा, त्यामुळे ही पद्धत खूप चुकीची आहे. कसं वाकायला पाहिजे पुढच्या इमेजमध्ये बघा. या इमेजमध्ये बघा, पाय थोडेसे वाकवलेले आहेत आणि मग बाळाला जवळ जाऊन बाळाला घेतलेलं आहे. ही योग्य पद्धत आहे. बऱ्याच स्त्रियांना डिलिव्हरीमध्ये बघा कंबरदुखीचा त्रास असतो, त्यामुळे त्या बाळाला उचलतानाही खूप काळजी घ्यावी लागणार आहे. बाळाला उचलताना गुडघा वाकवायचा आहे, बाळाच्या जवळ जाऊन मग बाळाला उचलायचं आहे. तर असं जर केलं तर मणक्यावर ताण येणार नाही आणि कंबरदुखी होणार नाही. त्यानंतर या पिक्चरमध्ये बघा, आपण बेडवरची चादर बदलतो त्यावेळी कसं वागतो बघा. पहिली पद्धत अयोग्य पद्धत आहे. दुसरी पद्धत बघा, त्यामध्ये गुडघे खाली टेकवलेले आहेत, पाठीचा कणा पूर्ण सरळ आहे. अशा पद्धतीने आपल्याला बेडशीट बदलायची आहे. तर कुठे कोणतंही काम असेल, नुसतं बेडशीट बदलायचंच नाही, तर कुठलंही काम करताना आपल्याला पहिल्या इमेजमध्ये जसं दाखवलेलं आहे तसं वाकायचं नाही. तसं वाकल्यामुळे कमरेच्या मणक्यांवर खूप ताण येतो आणि मग तिथलं कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो. या इमेजमध्ये बघा, वजन उचलताना काय काळजी घ्यायची आहे. ती पहिली इमेज जी आहे ती अयोग्य आहे, दुसऱ्या दोन इमेजेस आहेत त्या योग्य आहेत. वजन उचलताना पाठीतून वाकल्यामुळे काय झालेलं आहे, कमरेवर ताण आलेला आहे, त्यामुळे तिथे वेदना होऊ शकतात. दुसऱ्या मधल्या इमेजमध्ये खाली बसून वजन जवळ घेतलं आहे आणि आता उचलणार आहे. आणि तिसऱ्या इमेजमध्ये गुडघे वाकवून वजन जवळ घेतलं आहे, पाठीचा कणा कसा आहे बघा. आणि असं केल्यामुळे वजन उचलताना कमरेमध्ये लचक बसत नाही किंवा कमरेच्या मणक्यांवर ताण येत नाही. बऱ्याच जणांना खाली वाकलं की मणक्यामध्ये त्रास व्हायला लागतो, मग पाठीमध्ये दुखायला लागतं, कंबर दुखायला लागते आणि मग डॉक्टरकडे गेले की सांगतात की स्लिप डिस्क आहे, तुम्ही पूर्ण आराम करा. पण वजन उचलताना आपण आधीच जर अशी काळजी घेतली तर आपल्याला हे त्रास होणार नाही. म्हणून पोश्चर व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. तर या इमेजमध्ये बघा कसं वाकायचं आणि कसं वाकायचं नाही. बघा, पहिल्या इमेजमध्ये वाकताना पाठीचा कणा एकदम सरळ आहे. दुसऱ्या इमेजमध्ये बघा पाठीचा कणा कसा बेंड झालेला आहे. तर तसं आपल्याला वाकायचं नाही, आपल्याला नितंबापासून वाकायचं आहे. तसं जर वाकलं तर मणके सरळ राहतात आणि त्रास होत नाही. मग अशी जर आपण आपल्या शरीराची योग्य ती काळजी घेतली, बसताना, उठताना, झोपताना, वजन उचलताना योग्य त्या स्थितीमध्ये जर आपण हे बसलो, उठलो, झोपलो, वजन उचललं तर आपल्याला मणक्यांना इजा होणार नाही. त्यामुळे तिथे मणक्यांची झीज होण्याचा प्रश्नच नाही. आपल्याकडे काय होतं की कमरेत दुखायला लागलं, पाठीत दुखायला लागलं की आपण आधी पेनकिलर घेतो, घरच्या घरी जमतं का बघतो, नाही झालं तर एक्सरे काढतो किंवा डॉक्टर म्हणतात MRI करा, MRI काढला जातो. मग डॉक्टर सांगतात की तुमची गादी सरकली किंवा ती स्लिप डिस्क आहे किंवा लॉर्डोसिस आहे किंवा डिजनरेशन चेंजेस आहे असं सांगतात. मग त्यावेळी आपण घाबरून जातो की आता काय करावं, डिजनरेटिव्ह चेंजेस झाले म्हणजे आपण म्हातारं झालो का,
तर त्यांनी गोंधळून जाण्याचं कारण नाही. आणि आपल्याला शरीराने सुचवलं आहे की तुम्हाला हा त्रास होतो आहे, वेळीच आपण आपल्या शरीरस्थितीकडे लक्ष दिलं तर आपली पोश्चर जर आपण सुधारलं तर जी माहिती मी आता सांगितली, कोणतं काम करताना कशी काळजी घ्यायची, त्या पद्धतीने जर सगळं केलं तर निश्चितच आपला हा त्रास कमी होईल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.